नमस्कार मित्रांनो, आज आपलं राज्यातील महाराष्ट्र राज्यातील मतदान महामतदान हे पार पडलं आहे आणि या महाराष्ट्र राज्याच्या महामतदानमध्ये जनतेचा कौल कोणाकडे आहे, कोण होणार मुख्यमंत्री 2024, सत्ता कोणाची असणार आहे, तुम्ही आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पूर्ण डिटेल माहिती की नेमकी सत्ता कोणाची येऊ शकते, काय झालेले आहेत कामं, पुढं कुठल्या आणि कशावरती सुद्धा हे सगळं गोष्टी होणार आहेत, महाराष्ट्राला सुद्धा कोणता मुख्यमंत्री हा चालणार आहे, कोणता नवा चेहरा मुख्यमंत्री म्हणून आता इथं पाहायला मिळणार आहे, हे तो सुद्धा आपण इथं पाहणार आहोत. त्याआधी तुम्हाला एक काम करायचं आहे, आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केल्यानंतर तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत, तुम्हाला कोणता नवा चेहरा आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी पाहिजे याचे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. लक्षात घ्या, कोण असेल महाराष्ट्र राज्याचा नवा चेहरा, कोणाचा होणार मुख्यमंत्री, कोणाचा होणार उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री होणार का दोन उपमुख्यमंत्री होणार, हे आपण इथं पाहणार आहोत. लक्षात घ्या, व्हिडिओ आजचा अत्यंत महत्त्वाचा आहे. योजनाचे व्हिडिओ तर आपण टाकतच असतो, परंतु आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे महाराष्ट्र राज्यातील. महाराष्ट्र राज्य म्हणजे देशातील सगळ्यात मोठं राज्य, ज्याच्यावरती देशाचं सगळं राजकारण चालत असतं. तर याच राज्याचं आज मतदान हे पार पडलं आहे. आशा करतो की सर्व मतदारांनी आज आपलं मत व्यक्त केलं असेल, मत आपलं दिलं असेल आणि योग्य त्याच नेत्याकडे आपलं वोटसुद्धा तिथं दिलं असेल. लक्षात घ्या, आता आपण पाहणार आहोत नेमकं कोण होऊ शकतं. लक्षात घ्या, आता तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये करून सांगा की पुढचा चेहरा हा कोण होऊ शकतं, कोण आपल्या राज्याची धुरा हे सांभाळू शकतं आणि कोणाच्या मनगटामध्ये तेवढी ताकद आहे की हे राज्य हे पेलवू शकतं. या सगळ्या ज्या मोठं एवढं मोठं महाराष्ट्र राज्य आहे तिथं बऱ्याच समस्या आहेत मित्रांनो, त्या समस्यावरती सुद्धा आपण आज बोलणार आहोत. काय समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्याचं धाडस कोणाकडे आहे, कोण कोण इथं पुढे जाऊन मोठमोठ्या आपल्या जे काही राज्य आहे तिथे नोकरीच्या ज्या काही संधी आहेत त्या आणू शकतं. एवढंच काही ज्या आपल्या राज्यामध्ये ज्या काही हे होत आहेत, घटना होत आहेत त्यांना आळा घालू शकतं आणि ज्या आपल्या सगळ्या युवक आहेत, आपली शेतकरी बंधू आहेत, यांचं समस्या कोण सोडवू शकतं, यांच्याकडे कोण पाहू शकतं, नवीन नवीन जे काही बिझनेस आहेत, नवीन नवीन आयडिया हे कोण आणू शकतं, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पण महाराष्ट्र जनतेचा कौल कोणाकडे आहे हे तुम्ही आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्हाला कोण आवडणार आहे, पुढचा जो काही कुठलाही जो नेता असेल तो तुम्हाला कोणता नेता म्हणून एक मुख्यमंत्री म्हणून नेता तुम्हाला आवडतो की हा नेता जर मुख्यमंत्री झाला तर आपल्या राज्याचं व्यवस्था सुव्यवस्था होणार आहे, तिथं कुठलीही अडचण येणार नाही. महाराष्ट्र म्हणजे एक सगळ्यात मोठं राज्य आहे, तुम्हाला माहिती आहे. पण आता इथं सत्ता नेमकी कोणाची होणार, लक्षात घ्या. आता आज मतदान पार पडलं, आता याच्यामध्ये बहुतेक जणांनी आपलं मत व्यक्त केलं, आपलं जे काही ज्याला वोटिंग द्यायचं होतं त्यांना केलेलं आहे. आता आपण याच्यावरती एक नजर टाकूया की नेमकं आता ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स काय आहेत आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये. तुम्ही बघितलं असाल की आपल्या महाराष्ट्र याच्यामध्ये आता जर आपण बघितलं तर सध्या मागचं जे सरकार होतं ते म्हणजे महायुती सरकारचं. तर महायुतीमध्ये कोण कोण होतं तर देवेंद्र फडणवीस साहेब, ह्याच्यामध्ये भाजपा मुख्यतः. परत जर आपण बघितलं तर पुढचे जे नेते होते ते म्हणजे एकनाथ शिंदे, शिवसेना, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, ते मुख्यमंत्री म्हणून होते आणि अजितदादा पवार हे NCP Rashtrawadi Congress ह्यांचे हे एक उपमुख्यमंत्री, हे तीन, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री अशी आपल्या राज्याची अवस्था होती, बरोबर. परंतु आता पुढचं जे ऑपोजिट जी पार्टी होती त्याच्यामध्ये कोण होतं तर त्याच्यामध्ये जे होते ते म्हणजे आपले उद्धव साहेब त्यांची शिवसेना. दुसरं म्हणजे जे काही आपले हे आहेत <clears throat> सुप्रियाताई सुळे म्हणजेच आपली राष्ट्रवादी शरद पवारांची पवारांची राष्ट्रवादी तुतारी हे चिन्ह त्यांचं आहे आणि काँग्रेस, असे हे पक्ष महाविकास आघाडी असे दोन पक्ष. म्हणजे सध्या जर आपण बघितलं तर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असं चित्र आपल्या महाराष्ट्र राज्यात पाहायला मिळत आहे. आता तुम्हाला नेमकं कोणाचं, महायुतीचं का महाविकास आघाडीचं सरकार पाहायला आवडेल हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि कोणतं सरकार इथं स्थापना होईल हे तर आपल्याला 2 ते 3 दिवसात कळणारच आहे, कारण तुम्हाला माहिती आहे निकाल जो आहे तो निकाल आहे 23 नोव्हेंबरला, म्हणजेच शनिवारी हा निकाल असणार आहे. तो निकाल कोणाच्या बाजूने जाईल हे आता आपण पाहणार आहोत. पाहण्याची उत्सुकता अख्ख्या महाराष्ट्राला नाही, अख्ख्या देशाची नजर या राजकारणावरती आहे, या निवडणुकीवरती आहे. कारण देशाचं भविष्य हे महाराष्ट्र ठरवत असतं हे तुम्हाला माहिती आहे. कारण दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, तुम्हाला माहिती आहे. महाराष्ट्र कोणापुढे झुकत नाही, महाराष्ट्र सगळ्यांना झुकवत असतो, तुम्हाला माहिती आहे. तर लक्षात घ्या, आता जर आपण बघितलं तर मनसे हा एक मोठा पक्ष सुद्धा आहे. आपण जर बघायला गेलं तर कुठलीही राज्यात कुठलाही समस्या येऊ द्या, कुणावर अत्याचार झाले काय झाले तर आपण पहिलं जातो मनसेकडे. परंतु मनसेला आपण एवढं वोट देत नाही, तर तेवढं वोट तुम्हाला काय म्हणायचं आहे, तुम्हाला मनसे हा जो आहे तो पक्ष काय वाटतो तुम्हाला त्याचं कमेंट सेक्शनमध्ये सांगा. यांचे किती आमदार किंवा किती येऊ शकतात हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. राज ठाकरे हे त्याचे अध्यक्ष आहेत हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. पुढचं जे आहे ते म्हणजे तुतारी राष्ट्रवादी जे आहे शरद पवारांची, त्यांचे आमदार किती येऊ शकतात, तुम्हाला काय वाटतं, त्यांनी कोणती कामं केलेली आहेत जेणेकरून त्यांनी तुम्ही त्यांना निवडून देण्यासाठी तुम्हाला असं वाटतं की हां हे काम आम्ही केलेलं आहे, ह्या म्हणजे तुतारी जे चिन्ह आपण बघतो तर या ज्यांचे आमदार आहेत त्या आमदारांनी हे हे कामं केलेले आहेत, मग ह्या कामानुसार आम्ही त्यांना हे देत आहोत. पुढचं म्हणजे NCP Rashtrawadi Congress Ajit पवारांची, त्यांच्या नेत्यांनी त्यांच्या आमदारांनी कोणती कामं केलेली आहेत जेणेकरून तुम्ही त्यांना निवडून दिलेलं आहे. तर तसं बघायला तर प्रत्येक जसं की शिवसेना आहे, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आहे, परत आपली उद्धव साहेबांची शिवसेना आहे, परत भाजप आहे, देवेंद्र फडणवीस साहेब, ह्या सगळ्यांनी यांची कामं बघून तुम्हाला काय वाटतं की कोणाचं काम हे प्रभावशाली आहे? पहिलं तर प्रभावशाली काम कोणाचं आहे, प्रभावशाली व्यक्तिमत्व कोणाचं आहे आणि कोण ह्या राज्याचा भार सांभाळूची इच्छा, म्हणजे ज्याच्यामध्ये थोडीशी तरी तिथं आपण पात्रता असं म्हणू शकतो की आहे, तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आता जर आपण बघितलं तर आपल्या राज्यात सध्या जर प्रॉब्लेम्स जर बघितले तर आहे जॉब, म्हणजे भरपूर जॉब असे म्हणजे जॉबच नाही आहेत. जर तो तुम्ही तरुणाकडे बघितलं तर 100% मधले 60% जे तरुण आहेत त्यांना जॉब आहे, 40% जे काही तरुण आहेत अजूनही जॉबलेस आहे, त्यांना जॉब हे नाही आहेत. तर हा एक मोठी समस्या आहे महाराष्ट्र राज्याची. दुसरी म्हणजे शेतकऱ्यांसाठी तिथं म्हणावे असं एवढं सुविधा नाही आहेत अजूनही. आपण जर बघितलं तर तिथं एवढ्या सुविधा नाही आहेत शेतकऱ्यांसाठी, तर त्या शेतकऱ्यांचे सुद्धा प्रॉब्लेम्स तिथं भरपूर आहेत. दुसरं म्हणजे जे काही आपल्या ह्याच्यातली तिसरे म्हणजे महिलांसाठी सुद्धा जॉबची ऑपॉर्च्युनिटी एवढी नाही आहे. तुम्हाला माहिती आहे महिलांसाठी सुद्धा एवढी जॉबची संधी अजूनही बाहेर तुम्हाला दिसत नाही आहे. महिला सशक्तीकरण सध्या चालू आहे, आपण लाडकी बहीण योजना बघितली आहे. आता लाडकी बहीण योजनेचे पैसेसुद्धा भरपूर महिलांना मिळालेले आहेत. आता हेच महायुती सरकारनं आता पुढे चालू ठेवलं आहे. ते म्हणले आहेत की आम्ही 2100 रुपये त्याचे वाढवून दिलेले आहेत. तर हेच बघून पुढं जर जे काही आहे ते चालूच राहणार आहे. विशेषतः त्याला बघूनच महालक्ष्मी योजनासुद्धा तिथं आता आलेली आहे. महालक्ष्मी योजनामध्ये ते काय म्हणत आहेत की आम्ही महिलांना महिन्याला 3000 रुपये करू, एवढंच काय तर ST बस मोफत, हे सगळं मोफत करू. आता हे कितपत खरं आहे काय आहे आपण बघणारच आहोत. या सगळ्या गोष्टी आहेत, परंतु तुम्हाला मी काही प्रश्नसुद्धा सांगितले आहे की तुम्हाला जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते म्हणजे तरुणांसाठी जॉब, महिलांसाठी सशक्तीकरण आणि त्यांचं संरक्षण हे सुद्धा महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यांसाठी त्यांचा भाववाढ, त्यांना योग्य दर हे देणं गरजेचं आहे. ह्या तीन महत्त्वाच्या गरजू ज्या महत्त्वाच्या आहेत ह्या तीन प्रश्न आपल्या महाराष्ट्राचे आहेत. तर तुम्ही मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये की हे तीन महत्त्वाचे प्रश्न कोणता पक्ष आपला राज्यातील सशक्त आहे हे प्रॉब्लेम सोडवण्यासाठी, आणि पुढचा जो नेता आहे तो नवीन चेहरा कोण असेल जो आपल्या राज्याला शोभून दिसेल आणि राज्याची तिथं प्रतिष्ठा वाढवेल किंवा राज्याला एक नव्या उंचीवरती नेऊन ठेवण्याचं काम ते तिथं करू शकत आहे. तुम्ही ज्या काही कमेंट्स असतील त्या कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत कळवा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.